आणि आता बातमी मुंबईच्या राजकीय वर्तुळातून. शिवसेना ठाकरे गटाचे माजी nagarsevak ishwar tayade आणि माजी नगरसेविका Aakansha Shethye यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आपल्या 100हून अधिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. 3 दिवसांपूर्वीच ठाकरे गटाचा वर्धापन दिन सोहळा पार पडला आहे. त्यातच हा ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जातोय. ज्या दिवशी वर्धापन दिन होता त्या दिवशी 2 नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला होता आणि आता 2 नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पक्षप्रवेशाच्या वेळी आशिष शेलार, आमदार प्रवीण दरेकर आणि मुंबई भाजप उपाध्यक्ष कमलाकर दळवी हे उपस्थित होते. तर या पक्षप्रवेशानंतर शेलारांनी ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. हा नाटकाचा पहिला अंक आहे, दुसरा आणि तिसरा आणि शेवटचा अंक तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल असं आशिष शेलार म्हणाले.
आकड्यांनी सांगायचं झालं तर खरं तर तेही आकड्यांचा खेळ हा कधी कधी त्याला स्टॅटिस्टिकल लाय असाही असतो, पण मूर्त स्वरूपात आकड्यांचं सांगायचं झालं तर आज मुंबईकरांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पक्षाने मूळ शिवसेना उबाठा यांच्या मुंबई महानगरपालिकेतील आकड्याला आम्ही पार करून नंबर 1चा पक्ष मुंबईतला त्या अर्थाने झालोय असा आमचा दावा आहे. आज पहिला अंक आम्ही त्यातला टाकला आहे. जरा नाट्यक्षेत्र आणि सांस्कृतिक विभाग माझ्याकडे आहे, त्यामुळे 3 अंकी नाटकातला पहिला अंक आज तायडेजी आणि आकांक्षाताईंच्या रूपानं आपण पाहिलाय. जे तुमच्या मनात आहे, समोरच्यांच्या मनात धडकी भरलेला आहे, तो दुसरा अंक काही दिवसात बघूच आणि तिसरा अंक समारोप.